आमच्या शेतकरी माणसं आहे.
जाता येत नाही ते दुसऱ्याला जाता येत नाही, लक्षात येत नाही का? जर समजा आपण ह्याचं काय ना काहीतरी सोल्युशन केलं पाहिजे का नाही? कशी घालायची सांगा तरी की. तिथून पुढे जाऊन दाखवा की तुम्ही जाऊन येऊन दाखवा मला कशी घालायची सांगा की. मग माणसं मारायची वाट बघायला हवं. पुढून ह्यांचं टिप्पर असते मोठं, टिप्पर जर आलं ब्रेक लागते का इथं?
बुलाव ना उनको, बुलाव ना अनुज कोण आहे?
गाड्या कशा चालायची? अरे पण बंद कर ना, ज्या दिवशी पाऊस आहे थांब ना जरा. काय एवढं तुझं काय म्हणजे माणसं मेल तर चालते, पण तुझं काम करायचंय का?
ओय, पाणी मारले दो तीन टँकर बंगाला.
ही जर गाडी आली ह्याला ब्रेक जर नाही लागलं तर नीट आपल्या अंगावर येते. कलेक्टर साहेब, हे रेल्वेचा जो प्रोजेक्ट आहे ना, तुम्ही त्या रस्त्याला या ना, तर बघा काय अवस्था झाली. सगळा चिखल झाला आणि पाऊस पडलाय, इतक्या गाड्या स्लिप झाल्या. चार वरुड्याला नाही घेत काम चालू. तर हे नालायक लोक ह्यांना एवढंही कळत नाही की बाबा हे रस्ता खराब. नाही नाही, त्यांना थांबवायला लावा साहेब, ते त्यांना पहिल्यांदा रस्ता धुवून काढायला लावा. बाबा मरल ना साहेब माणूस कोणतरी. आणि बघा की तुम्ही एकदा जाऊन ये की ते रस्त्याने.
नाही, हेच रोड नाही, तो आपला उपळा रोड आहे तो पण असा झाला.
मग ह्यांचा लाड कशाला करायला लावा? त्यांना हे काम चालू करायचं द्यायचं नाही बघा, सांगतो PI साहेब
ते पाणी मारून घेण्याची चालू
नाही नाही, ही पाणी मारून हे असलं मरल ना साहेब कोणतरी माणूस.
आता एक झालंय
आता तीन तुम्ही ह्या रस्त्याने जा, ह्याच्यापर्यंत जावा की वरुड्यापर्यंत, 3-4 गाड्या दिसतात.
साहेब, आम्ही दररोज आम्ही वागता, पण ह्या साहेबाला पूर्वी साहेब, त्या साहेबाला विचारतो, त्यांची मी शूटिंग काढलेली आहे स्वतः.
हां हां.
आता माझी मुलगी लहान मुलगी आहे, 2 वर्ष 3 वर्ष मुलगी आहे माझी, तिला दाखवून न्यायचं मला.
माझीच गाडी स्पीड झाली.
आता तर धुवून घेऊ ना.
नाही दोन घ्या, पण ह्यांना काम करू देऊ नका. अजून टिप्पर चालू आहे, आता बंद करून आलो मी तिकडून वरुड्याच.
काम चालू आहे.
बरं कसं आहे की बोलून जर लोडिंगची गाडी आली ना ब्रेकच लागत नाही याच्यावर, नीट येते.
नाही नाही, रात्रीला लोक काय होतात नाही. अहो, मोटरसायकलवाल्यांनी काय करायचं? फोर व्हीलर तर ठीक आहे, सोयी.
आता मी येताना 3-4 गाड्या गेल्या त्या कोपऱ्यावरच बसली ती बाहेर
मोटरसायकल आले तर पूर्ण स्लिप
गेले ना.
अहो, तुमच्याकडं एखादी गाडी नाही काय रोडवर चिखल काढण्यासाठी? हा, मग करा ना, करा. कुठं येते ते? पाणी टाकून नाही निघत ते, पाणी टाकून नाही निघत.
पाणी टाकून जास्त म्हणा.
पाठवा ना हो, पाठवा ग्रेडर कुठे पाठवा. मी इथंच आहे. तुमचे जे हे हेडक्वार्टर आहे ना, तिथेच आहे. खासदार साहेबाचं थांबलेलो आहे. पाठवा तिथे ग्रेडर. काढा पटकन बाहेर.
पाऊस पडल्यावर थोडं थांबावं, समजा थोडं रान हडकल्यावर पुन्हा करावं. काय फरक पडायला का? 4 दिवसानं काय जीव होईल का? समजा करायचे काम मधले करावे काम. त्यांना तुम्ही बंद करायला लावा फक्त. ही रस्ता क्लिअर झाल्याशिवाय त्यांना चालू करू नका. त्यांचं चालूच पुन्हा लगेच.
कुठे मशीन येते का नाही तुमची? अरे बोलवा हो बाहेर. काय त्यात लावलं तुम्ही, आपलं पळून गेले म्हणजे. अरे मी आहे हो इथं, पाठवा गाडी तुमची कुठे.
आपण जाऊ. ही बघा काय परिस्थिती आहे.
पाहिलं
ही काहीच नाही. इथून पुढे जावं तुम्ही कोपऱ्याला.
नाही आलं मला तिथंच जाणवतं रस्त्यात.
अहो त्या कोपऱ्यावर तर अशी परिस्थिती आहे की गाडी चलू शकत नाही अजून कुठे बरी जीव घेतील कोणाला तरी सांगेल. पण ह्यांना सांगा ना सगळ्यांना, हे असं करू नका ना म्हणून.
बाबा
यार माझ्या
बाबा ह्यांना बाहेर वाहन काढू देऊ नका. पहिल्यांदा ही रस्ता मला फक्त वाहन बाहेर काढू देऊ नका.
आत्ता तिथं नाही, माझी गाडी मी तुमच्या फोनमुळे घाई घाई आलो ना, माझी गाडी स्लिप झाली.
कसलीच गाडी कंट्रोल होत नाही साहेब, कुठलीच गाडी कंट्रोल नाही.
तिकडून पलीकडच्या कॉर्नरला माझीच गाडी स्लिप झाली.
आणि ह्याच्यात अजून भीती काय आहे, ही टंपर आहे तर मोठ्या वेटचे, ही जर नाही कंट्रोल झाली तर कोणाच्या गाडीवर येणार आहे
हो बरोबर.
आणि आता मी येताना 2-3 गाड्या होत्या बघा उभ्या. त्या कोपऱ्याला एक होती स्कॉर्पिओ खाली गेलेली, एक लक्झरी गेली परवा त्याच रस्त्यानं खाली.
हो हो.
एवढं करा बघा साहेब तुम्ही. यांना फक्त यांना चालू करू देऊ नका. ही पहिल्यांदा साफ करून घ्या म्हणा.
नाही, साफ करून पण बंद ठेवला होता.
हा, नाही, थोडे दिवस थांबा ना म्हणा, पाऊस उघडल्यावर करा ना म्हणा.
आणि असं आहे आता चिखलामध्ये काय करणार?
एवढं का हो ना.
चिखल
हो, येस.
याच्यावर काय ऍक्शन घेता तिथे बघा, घ्या तरी.
Yes yes yes.
PI साहेब.
हो सर, हो सर, करतो.
तुम्ही बी.